15 एकर ऊस आता पाण्याखाली गेलेला आहे. आमचे बंधूचे वगैरे सगळं धरून ह्या एरियामध्ये 150 ते 200 एकर सगळं ऊस, सोयाबीन, कांदा सगळं पाण्यात गेलेलं आहे. मला शासनानं एवढंच विनंती आहे की पाणी उतरल्यावर आत्ता लवकर शासन येऊन इथं पंचनामा करावं आणि योग्य ते नुकसान भरपाई सर्व शेतकऱ्यांना द्यावं, एवढंच विनंती आहे. हां, आपले सर्व सहकारी किसान सभेचे लोक इथं पाहण्यासाठी आलेले आहेत. त्यांनी सगळ्याजण आता या ऊसातले सगळं परिस्थिती आणि इथं सगळे घर जोडून आम्ही परगावी गेलेला सगळं परिस्थितीने स्वतः फिरून स्वतः बघितलेलं आहे. त्यांना पण किसान सभाला पण विनंती आहे की त्यांनी पण सरकारला सांगावं की पाठपुरावा करावं की त्यांनी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावं असं पाठ.
बंधू आहेत, त्यांच्या बांधावर आपण थांबलेलो आहोत आणि बांधावर थांबून बघतो की शेतकऱ्यांनी आपली वेदना, आपला दुःख या ठिकाणी मांडला. डोळ्यामध्ये पाणी आल्यासारखी या ठिकाणी त्यांनी व्यथा या ठिकाणी मांडलेली आहेत. जवळजवळ सर्व हे आसपासच्या गावाला मिळून 250 एकर जमिनीचा ऊस हा पाण्याखाली गेलेला आहे. शेतकरी रडतो या ठिकाणी. अजून सुद्धा प्रशासन बांधापर्यंत पोहोचत नाही. फक्त प्रशासन ऑफिसमध्ये बसून आणि आपल्या कार्यालयामध्ये बसून त्या निर्णय घेत आहे, परंतु शेतकऱ्याच्या बांधावर तो प्रशासन पोहोचत नाहीत. तर या शेतकरी परमेश्वर या ठिकाणी बोलतात की सर्व येऊन आमचे पंचनामे झाले पाहिजे आणि जो नुकसान झालंय आम्हाला ते नुकसान मिळायला पाहिजे. ही शेतकऱ्याची वेदना आहे. म्हणून माझा सोलापूरच्या प्रशासनाला, माननीय कलेक्टर साहेबांना माझी विनंती आहे, प्रांतांना विनंती आहे की तुम्ही बांधापर्यंत पोहोचा, हेलिकॉप्टर घेऊन जावा किंवा काय यंत्रणा घेऊन जावा, परंतु त्या शेतकऱ्यांचे पंचनामे करा, त्यांच्या डोळ्यातलं पाणी पुसण्याचं काम करा. इतकाच सांगायची किसान सभा आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी विचारण्यासाठी शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचलेली आहेत. पाणी वाढतंय या ठिकाणी, अजून पाण्याची पातळी या ठिकाणी वाढतंय. संध्याकाळी काय होणार आहे हे तुम्हाला माहित नाही. समोर शेतकरी ओरडतात की तुम्ही बाहेर चला, पाणी वर येणार आहे. तर या ठिकाणी डेंजर परिस्थिती निर्माण झाली आहे. तर प्रशासनाला माझी विनंती आहे की ताबडतोब शेतकऱ्याच्या बाचे पंचनामे.
भयंकर पूर परिस्थिती आल्यामुळे केवळ माणसेच रस्त्यावरती आली नसून या पूर परिस्थितीमुळे हे जे काही पाणी प्रचंड प्रमाणामध्ये वाहत आहे, शेतांमध्ये, घरांमध्ये, गावांमध्ये जे काही पाणी घुसलेलं आहे त्याच्यामुळे जनावरे रस्त्यावरती बांधण्याची वेळ शेतकऱ्यांवरती ओढवलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये शासनानं या सर्व नुकसानीची दखल घेणं अत्यंत गरजेचं आहे. शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी न पुसता भरीव अशी मदत शासनानं लवकरात लवकर जाहीर करणं गरजेचं आहे. संपूर्ण महाराष्ट्र ओल्या दुष्काळानं रडू लागला आहे.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू.